नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती. काल म्हणजेच 11 जुलैला एक न्यूज आली, ती म्हणजे भारताचं 44वं जागतिक वारसा स्थळ घोषित करण्यात आलं. आणि जागतिक वारसा स्थळाच्या अनुषंगानं ही अभिमानाची गोष्ट असतेच किंवा देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची गोष्ट असतेच, पण ॲडिशनली महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांची अस्मिता या दृष्टिकोनातून पण ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले, त्याला मराठा मिलिटरी लँडस्केप असं संबोधलं गेलं, तर त्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आला. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आता देशाचं 44वं जागतिक वारसा स्थळ ठरलेलं आपल्याला दिसतं. आणि याच सगळ्या मुद्द्यांवरती सविस्तर स्वरूपात चर्चा आजच्या या सेशनमध्ये आपण करणार आहोत. नमस्कार, मी इंद्रजित यादव आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तुम्ही जर बघत असाल तर टाइम्स ऑफ इंडियाची ही न्यूज आहे की ज्याच्यामध्ये Maratha military landscape get UNESCO tag 44th honour for India, forts highlight strategic strength. खरोखर स्ट्रॅटेजिक स्ट्रेंथ हायलाइट करणारे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत, ज्या गडकिल्ल्यांवरती आज देखील आपण गेलो तर आपल्याला हेवा वाटतो, किंबहुना आपल्याला आश्चर्य वाटतं की त्यावेळेचं आर्किटेक्चर हे एवढं प्रगत कसं होतं किंवा त्यावेळी कशा पद्धतीनं विचार ह्या किल्ल्याची बांधणी करताना झाला असेल. एक उदाहरणच द्यायचं झालं तर बऱ्याचदा तुम्ही मुरुड जंजिऱ्याला जाता किंवा sindhudurg ला जाता किंवा इतर कुठल्याही सागरी किल्ल्याला जाता, जर आजच्या आधुनिक कालखंडाचा जर विचार केला तर आपण एखाद्या ठिकाणी बंदर कुठं चांगलं होऊ शकेल तर जिथं डीप ड्राफ्ट आहे तिथं, कारण डीप ड्राफ्ट म्हणजे इथं कॉन्टिनेंटल शेल्फ किंवा भूखंड मंच हा खोल आहे आणि त्याच्यामुळे जहाजं त्या ठिकाणी सहजासहजी पोहोचू शकतात. पण आपल्या सागरी किल्ल्यांचा जर आपण नीट अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल इथं डीप ड्राफ्ट नाहीये, म्हणजेच काय, इथं कॉन्टिनेंटल शेल्फ जो आहे तर तो उथळ थोडासा आहे किंवा जास्त खडकाळ असा प्रदेश त्याच्या आजूबाजूला, त्या बेटाच्या आजूबाजूला आहे आणि त्यामुळं एक आयडियल कंडिशन तयार होतीये की शत्रूंना उद्या जर का आपल्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या नौकांच्या माध्यमातून, जहाजांच्या माध्यमातून, तर तो हल्ला करण्यासाठी शत्रू आपल्या किल्ल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही.
अशी ती रचना आपल्याला तिथल्या किल्ल्याची किंवा त्या सागरी दुर्गांची दिसते. हे एक एक्झाम्पल झालं. असे अनेक एक्झाम्पल मला माहिती आहे की तुम्हालाही माहिती आहेत की आपण ज्या ज्या वेळी ज्या ज्या किल्ल्यांवरती जातो त्या त्यावेळी आपल्याला तशा वेगवेगळ्या एक्झाम्पल्स आपल्याला मिळत असतात. आपण शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांवरती पर्यावरण संरक्षक जाणता राजा नावाचा एक एपिसोड पण केलेला होता. तर त्याच्यामध्ये हा स्थापत्यकला आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारं पर्यावरण कसं होतं याच्यावरती आपण सविस्तर स्वरूपात चर्चा केलेली. unesco ची जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती साधारणतः ह्या 11 वेगवेगळ्या प्लेसेस आणि त्याच्यानंतर ही तामिळनाडूमधला जिंजी किल्ला यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये केल्याबाबतची अपडेट जी आहे तर ती आपल्याला आलेली दिसते. तामिळनाडूमधलं जिंजी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाची साक्ष देत आहे, राईट. या दक्षिण दिग्विजयाच्या अनुषंगानं उत्तर दिग्विजय पण आठवतो, तो म्हणजे ते म्हणजे स्वप्न होतं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं. ज्या पद्धतीनं दक्षिण दिग्विजय झाला त्या पद्धतीनं उत्तर दिग्विजय पण त्या ठिकाणी व्हावा. आता या मराठा मिलिटरी लँडस्केपकडे जाण्याआधी थोडंसं वर्ल्ड हेरिटेज कमिटी किंवा जागतिक वारसा स्थळांच्या बाबतीतली जी समिती आहे unesco ची, तर त्याच्यावरती चर्चा करणं मला महत्वाचं वाटतं. वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक ही दरवर्षी पार पडत असते. यावर्षी वर्ल्ड हेरिटेज कमिटीचं 47वं सेशन हे 6 जुलै ते 16 जुलै 2025 दरम्यान unesco चं हेडक्वार्टर असलेल्या पॅरिसमध्ये त्या ठिकाणी पार पडते. आणि या unesco च्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या 47व्या बैठकीतच जागतिक वारसा स्थळाचा दर्जा काय झालेला आहे हो, प्रदान करण्यात आलेला आहे मराठा मिलिटरी लँडस्केप. इथं अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे unesco च्या वर्ल्ड हेरिटेज समितीची 46वी बैठक जी आहे तर ती भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली आणि 2024-25 या वर्षासाठी भारत हा unesco च्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीचा अध्यक्ष त्या ठिकाणी होता. बेसिकली unesco च्या जे वर्ल्ड हेरिटेज साईटच्या बाबतीतलं कन्व्हेन्शन आहे तर त्या कन्व्हेन्शनचे जे सिग्नेटरीज आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी याच्यावरती स्वाक्षरी केलेली आहे तर अशा 195 राष्ट्रांचा समावेश याच्यामध्ये होतो आणि त्यापैकी 21 स्टेट्स जे आहेत तर ते रिप्रेझेंटेटिव्ह आहेत या कमिटीमध्ये. या कमिटी समोर मग नॉमिनेट केलेले वर्ल्ड हेरिटेज साईट येतात आणि मग फायनली त्यांना वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा प्रदान केला जातो. सो जस्ट तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी एक बॅकग्राऊंड म्हणून हे सांगतो. आता 2014चा ज्या उल्लेख, 2024चा जो मी उल्लेख केला की मागच्या वर्षी 2024 मध्ये ही बैठक ही भारतामध्ये पार पडलेली होती, तर त्या बैठकीमध्येच या 12 किल्ल्यांना 2024-25 मध्ये भारतानं मराठा मिलिटरी लँडस्केपच्या माध्यमातून नॉमिनेट केलेलं होतं. त्याच्या आधी 2021 मध्ये यांचा समावेश, या 12 किल्ल्यांचा समावेश unesco च्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीमध्ये, म्हणजे ज्याला आपण प्रोव्हिजनल लिस्ट म्हणतो ना, तर त्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये करण्यात आलेला होता. मराठा मिलिटरी लँडस्केप हे सांस्कृतिक निकषांच्या किंवा कल्चरल क्रायटेरिया श्रेणीमध्ये नामांकित करण्यात आलेले होते. unesco वर्ल्ड हेरिटेज साईट या तीन प्रकारच्या असू शकतात. एक सांस्कृतिक म्हणजेच कल्चरल, दुसरं नैसर्गिक म्हणजेच नॅचरल आणि तिसरं मिश्र म्हणजेच मिक्स्ड हेरिटेज. त्यापैकी कल्चरल हेरिटेज साईट या कॅटेगरीमध्ये या किल्ल्यांना नॉमिनेशन मिळालेलं होतं. 17व्या ते 19व्या शतकात विकसित करण्यात आलेले हे लँडस्केप आहेत किंवा हे किल्ले आहेत ज्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान करण्यात आला. आता बघूयात हे किल्ले नेमके कोणकोणते आहेत की ज्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आलेला आहे. मग त्याच्यामध्ये राजधानी श्रीमान raigad आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असणारा shivneri किल्ला आहे, खांदेरी उंदेरी raigad जिल्ह्यामधलं खांदेरी किल्ला बऱ्याचदा तुम्ही ऐकलेला असेल. या नावावरून आपल्याला असं लक्षात येईल की एक इंडियन नेव्हीची युद्धनौका देखील आहे, साल्हेर नाशिक मधला, त्याच्यानंतर पुण्यातला लोहगड, त्याच्यानंतर rajgad. राजगडाची भव्यता किती आहे आणि rajgad नेमका कसा आहे हे राजगडला गेल्याशिवाय लक्षात येत नाही. pratapgad, आता प्रतापगडचा रणसंग्राम तर जेव्हा जेव्हा आपल्याला डिप्रेशन येतं, जेव्हा जेव्हा वाईट वाटतं, जेव्हा जेव्हा गोष्टी आपल्या हातात नसतात, जेव्हा जेव्हा आपल्याकडे रिसोर्सेस नसतात आणि तरी देखील आपल्याला काहीतरी करायची इच्छा असते, तर तेव्हा pratapgad आपल्याला आठवतो आयुष्यामध्ये. कारण pratapgad हा त्या इतिहासातल्या क्षणाचा साक्षीदार आहे जेव्हा तुमच्याकडे मुठभर मावळे आहेत आणि पुढे शत्रूची मोठी फौज आहे, जेव्हा शत्रू खूप ताकदवान आहे, शत्रू सगळ्या बाजूंनी आपण असं म्हणूया की आपल्यापेक्षा वरचढ आहे, आपल्यापेक्षा पॉवरफुल आहे आणि तरी देखील त्याच्यावरती मात आपण कशी करू शकतो, ही इच्छाशक्ती म्हणजे pratapgad आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर पन्हाळा आहे, याचा पण म्हणजे मला असं वाटतं की आता सांगायला गेलो तर ह्या प्रत्येक किल्ल्यामध्ये एक इतिहास, प्रत्येक किल्ल्यामध्ये आपल्या मावळ्यांचं शौर्य, प्रत्येक किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, हे सगळं दडलेलं आहे असं मला वाटतं. तेच पण पन्हाळगड आणि विशाळगड याच्या बाबतीत काही वावगं ठरणार नाही, त्यातल्या पन्हाळ्याचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. sindhudurg, सुवर्णदुर्ग रत्नागिरीमधला, sindhudurg मधला विजयदुर्ग आणि फायनली जसा मी मगाशी उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाचा साक्षीदार तमिळनाडूमधला जिंजी किल्ला याचा देखील समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. हे सगळे मिळून मराठा मिलिटरी लँडस्केप आहेत, म्हणजे ह्या 12 साइट्स आहेत तर त्या मिळून मराठा मिलिटरी लँडस्केपचा समावेश त्याच्यामध्ये होताना दिसतो. आता आत्ता सध्या जर का आपण विचार केला तर देशामध्ये 44 जागतिक वारसा स्थळ आहेत, त्यापैकी 36 सांस्कृतिक आहेत, 7 नैसर्गिक आहेत, तर एक मिश्र आहे. यापैकी महाराष्ट्रामध्ये आधी 6 जागतिक वारसा स्थळं होती बरं का, म्हणजे 2025च्या आधी, आणि आता मराठा मिलिटरी लँडस्केप हे एक ऍड झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता किती जागतिक वारसा स्थळं झालेली आहेत? 7 जागतिक वारसा स्थळ. मग महाराष्ट्रातली जागतिक वारसा स्थळं नेमकी कोणती आहेत बघा. अजिंठा लेणी 1983, वेरूळ लेणी 1983, त्याच्यानंतर एलिफंटा केव्ज 1987, छत्रपती shivaji maharaj terminus 2004, Victoria Gothic आणि art deco ensembles of Mumbai 2018 आणि महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ इथला पश्चिम घाट याला नैसर्गिक श्रेणीमध्ये 2012 मध्ये समाविष्ट करण्यात आलं. ही आहेत. आणि इक्वली त्याच्याबरोबरच आत्ता डिक्लेअर झालेलं मराठा मिलिटरी लँडस्केप, अशी टोटल 7 साइट्स आहेत तर त्या आता महाराष्ट्रात आहेत की ज्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. मी मगाशी उल्लेख केला की जागतिक वारसा स्थळ ही 3 प्रकारची असतात, एक सांस्कृतिक, दुसरं नैसर्गिक आणि तिसरं मिश्र. भारतामध्ये 36 सांस्कृतिक हेरिटेज साइट्स त्या ठिकाणी आहेत. त्या कुठल्या आहेत एकदा बघूया. बऱ्याचदा त्याच्यावरती पण आपल्याला प्रश्न विचारला जातो की अमुक एक वर्ल्ड हेरिटेज साईट कोणत्या साली डिक्लेअर झाली, अनेकदा प्रश्न आलेले आहेत. आग्रा किल्ला 1983, अजिंठा लेणी 1983, नालंदा बिहार इथलं नालंदा महाविहाराचं पुरातत्वीय स्थळ 2016, सांची इथलं बौद्ध स्मारक 1989, चंपानेर पावागड पुरातत्व उद्यान 2004, छत्रपती शिवाजी टर्मिनस पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनस 2004, गोव्यातलं चर्च आणि कॉन्व्हेंट्स 1986, धोलावीरा एक हडप्पा शहर 2021, एलिफंटा केव्ज 1987 मगाशीच आपण बघितलं. त्यानंतर वेरूळ लेणी आहेत 1983, Fatehpur Sikri 1986, great living Chola temples 1987 आणि 2004, हम्पी इथल्या स्मारकांचा समूह 1986. एस्पेशली साऊथ इंडियामध्ये आर्किटेक्चर असेल किंवा विजयनगर एम्पायर वगैरे असेल तर ते बरंच म्हणजे तिथं गेल्यानंतर त्याची भव्यता दिसून येते, किती मार्वलस स्ट्रक्चर्स त्या ठिकाणी आहेत. महाबलीपुरम इथल्या स्मारकांचा समूह 1984, पट्टाडकल इथल्या स्मारकांचा समूह 1987, राजस्थानातले डोंगरी किल्ले 2013, अहमदाबादचं ऐतिहासिक शहर 2017, हुमायूनचा मकबरा दिल्लीमधला 1993ला त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. जयपूर शहर जे पिंक सिटी म्हणून प्रसिद्ध आहे 2019, काकतीया रुद्रेश्वरा किंवा रामप्पा टेम्पल तेलंगणामधलं 2021ला याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालाय. अजून प्रश्न आलेला नाहीये, येऊ शकतो. खजुराहो स्मारकांचा समूह 1986, त्याच्यानंतर बोधगया इथलं महाबोधी मंदिर 2002, भारतातील मराठा लष्करी भूदृश्ये.
आणि हा समावेश होणं हे मला असं वाटतंय की आपल्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची जास्त बाब ठरते. त्याच्यानंतर मोईदम्स, अहोम राजवंशाची टेकडी किंवा दफन व्यवस्था 2024, राईट. चराईदेव मोईदम ज्याला म्हटलं जातं. अहोम डायनास्टी जी आहे आसाममधली, तर त्या राजघराण्यातील लोकांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचं दफन जे आहे तर ते पिरॅमिड लाईक स्ट्रक्चरमध्ये केलं जातं. त्याच्यावरती असा मातीचा ढिगारा मोठा त्या दफन ज्या ठिकाणी केलेला आहे व्यक्तीला तर त्याच्यावरती केला जातो आणि त्या व्यक्तीचं कर्तृत्व जेवढं उंच असेल तेवढा उंच तो त्या ठिकाणी ढिगारा असतो, म्हणून याला आसामचे पिरॅमिड म्हणून पण संबोधलं जातं बरं का. सो असं चराईदेव मोईदमला मागच्या वर्षी जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. भारतातील पर्वतीय रेल्वे 1999, 2005, 2008, कुतुब मिनार आणि त्याची स्मारकं दिल्ली 1993, गुजरातमधलं पाटण इथलं राणी की वाव, राणीची विहीर, अन्य एकदा प्रश्न आला MPSC ला 2014ला डिक्लेअर केलेलं आहे. लाल किल्ला संकुल 2007, भीमबेटका इथले रॉक शेल्टर्स 2003, होयसळांचे पवित्र समूह 2023, होयसळा टेम्पल, राईट, ते हळेबीड आणि बेलूरचे, शांतिनिकेतन 2023, सूर्य मंदिर कोणार्क 2023 मधल्या पण लक्षात ठेवायच्यात बरं का, प्रश्न येऊ शकतो तिथं. कोणार्कचं सूर्य मंदिर 1984, ताजमहल 1983, आधुनिक चळवळीत उल्लेखनीय योगदान दिलेले ली कॉर्बुझियर यांचं स्थापत्य कार्य 2016, जंतर मंतर जयपूर 2010, मुंबईतलं व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको एन्सेम्बल्स 2018. हे टोटल 36 सांस्कृतिक वारसा स्थळं त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर नैसर्गिक 7 आहेत total. Great Himalayan national park 2014, त्याच्यानंतर काझीरंगा नॅशनल पार्क आणि केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान 1985 मध्ये, मानस वन्यजीव अभयारण्य अगेन 1985 मध्ये, नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान 1988 आणि 2005, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, सुंदरबन जो की आपण जगातला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आणि त्याचबरोबर जगातला सर्वात मोठा पाणथळ प्रदेश मानतो, सुंदरबन 1987, पश्चिम घाट 2012. आणि मिश्र जागतिक वारसा स्थळाचा जर विचार केला तर कांचनजुंगा राष्ट्रीय उद्यान जे आहे जे सिक्कीम मधलं आहे, जे भारतातलं एकमेव मिश्र जागतिक वारसा स्थळ त्या ठिकाणी आहे. तर या सगळ्याचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. मला असं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचे तसे सगळेच किल्ले महत्वाचे आहेत, पण रिप्रेझेंटेटिव्ह स्वरूपात का होईना या 12 किल्ल्यांचा मराठा मिलिटरी लँडस्केपमध्ये समावेश झाला. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती छत्रपती shivaji maharaj त्यांच्या कालखंडामधली स्थापत्यकला, त्यांची युद्धनीती पोहोचेल, यात तिळमात्रही शंका नाही. या माध्यमातून अनेक लोक जगभरातून आता या वर्ल्ड हेरिटेज साइट्स पाहण्यासाठी महाराष्ट्रामध्ये येतील आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 350 वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे तर तो त्या ठिकाणी समजून घेतील आणि त्याची भव्यता किती आहे तर ते देखील जाणून घ्यायचा प्रयत्न करतील. कारण आपल्याकडं खूप आहे पण कुठेतरी आपण त्याला ग्लोरीफाय करायला कमी पडतोय की काय, अशी देखील परिस्थिती जी आहे तर ती आपल्याला या बाबतीमध्ये दिसते. निश्चितपणे जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये 44वं जागतिक वारसा स्थळ म्हणून मराठा मिलिटरी लँडस्केप मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या 12 किल्ल्यांचा समावेश होणं हे आपल्यासाठी भूषणावह आणि अभिमानास्पद आहे. या नोटवरती आजच्या सेशनमध्ये या ठिकाणी इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये अशाच प्रकारच्या एका नवीन मुद्द्यासह आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय आणि जय शिवराय.